हरिः ॐ श्रीगुरुभ्यो नमः. हरिः ॐ.
Prashant sir, तुम्ही आत्ता संदर्भ देताना योगशास्त्र, भगवद्गीता यांचा खूप जवळचा अर्थ सांगितला आणि भगवद्गीता हे हेच मुळात योगशास्त्र आहे असं म्हटलं. त्याच्याबद्दल अजून सविस्तर सांगू शकाल का? कारण आपण भगवद्गीतेचा जो काही कालावधी मानतो त्याच्यात भगवद्गीतेची वेगवेगळी आकलनं मांडली गेली. भगवद्गीता हे संन्यस्त आश्रमाकडे जाण्याचं पाऊल आहे इथंपासून ते टिळकांनी तो कर्मयोग आहे इथंपर्यंत मांडलं. तर ह्यातला योगशास्त्र आहे म्हणजे काय?
असं आहे, योग हा श- शब्द जो आहे तो इतका व्यापक आहे की त्यामुळे त्याला काही प्रत्यय लागणं, जसं प्रिफिक्स म्हणतात.
हं.
बघा, हे योग हा शब्द कसा आहे, योग, संयोग, वियोग, उपयोग, विनियोग,
हं.
बर.
प्रयोग. हा इतका फ्लेक्सिबल शब्द आहे योग की ह्याला अनेक प्रत्यय लागून वेगवेगळ्या संकल्पना निर्माण होतात.
हं. हं.
आणि मग भगवद्गीता हे योगशास्त्र कसं आहे, तर अर्जुनाने काय करावं काय टाळावं हे त्याला त्यातमध्ये बोध दिला गेला.
हं. हं.
की त्यांनी व्यक्त केलं की मी माझ्या आजोबांशी आणि काकांशी आणि पितृतुल्य माणसांशी का युद्ध करावं, गुरूंच्या विरुद्ध का युद्ध करावं. त्यामुळे तो तिथून काहीतरी निघून जाण्याचा का त्याग करण्याचा, सोडण्याचा विचार करत होता, वियोग. आणि तो वियोग योग्य नाही असं कृष्णाने सांगितलं त्याला की तुला, तू क्षत्रिय आहेस, तुला तुझं क्षात्र धर्म पालन करायचं आहे, समोरचा माणूस माझा आप्तस्वकीय आहे का काय हा विचार तू करणं योग्य नाही, कारण तसं कोणी नसतं आप्तस्वकीय वगैरे, तात्पुरता बुड बुडबुड आहे.
हं.
रामायणामध्ये ते फार सुंदर गदिमांच्या काव्यात त्यांनी आणलं की दोन ओळख्यांची होते भेट आणि एका लाटानिशी ते वेगळे होतात आणि आपण ह्यांना आप्तस्वकीय म्हणून त्यांना बिलगून राहतो.
हं.
इथं आत्मस्वरूपामध्ये कोणी कोणाचा बाप नाही, कोणी कोणाचा मुलगा नाही, कोणी कनिष्ठ नाही, कोणी वरिष्ठ नाही, कारण आपण सगळेच अनादी आहोत.
हं.
आता वयाने मी जरी तुमच्यापेक्षा मोठा असलो तर वास्तविकता अशी आहे की तुम्ही अनादिकालीन आहात, मी पण अनादिकालीन आहे.
हं. हं.
वयाचा प्रश्न येतो कुठे?
हं.
तर थोडंसं मेटाफिजिक्सचा भाग तिथं यावा लागतो, त्याला ज्ञानयोग म्हटलंय.
हं.
मग दुसऱ्या अध्यायामध्ये त्याला सांगितलं की तू ज्यांना भी काका मानतोस, आजोबा मानतोस, गुरु मानतोस, ते कोण आहेत?
हं.
ते या जन्मामध्ये तसं नातं निर्माण झालंय.
बरं.
परिस्थितीजन्य ते म्हणजे एखादा बुडबुडा समुद्रातून येतो, फेस येतो समुद्रातून.
हं.
फेस म्हणजे समुद्र नाही नव्हे, बुडबुडा म्हणजे समुद्र नव्हे, समुद्रामध्ये बुडबुडा आहे, समुद्रामध्ये फेस आहे.
हं. हं. हं.
तर तसं हे एक जीवन हा एक बुडबुडा आहे, साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर सव्वाशे वर्षाचा. आणि त्याच्यानंतर काय होणार आहे? तर तसं बुडबुडा शेवटी समुद्र होतो किंवा फेस हा शेवटी समुद्र होतो, लाटा शेवटी समुद्र होतात. तसं हे मॅटाफिजिक्सचा भाग जो आहे त्याला अर्जुनाला समजावून सांगितला की तू अनादी अनंत आहेस, अच्छेद्य आहेस, तुला भिजवता येत नाही, तुला जाळता येत नाही, तुला कापता येत नाही. आत्मस्वरूपात मी काही करू शकत नाही किंवा आत्मस्वरूपातल्या माणसाला तू काही करू शकत नाहीस. तुझा गुरु जो आहे, ज्याला गुरु मानतोस तो आत्मस्वरूप आहे. मग त्या आत्म्याला छेद, त्याचा छेद करता येत नाही, त्याला भिजवता येत नाही, तापवता येत नाही, तप्त करता येत नाही, काही करता येत नाही. आत्मस्वरूप हे सांगितलं तर ज्ञानयोग, मग तो ज्ञान आहे.
हं.
त्यानंतर तू अमुक गोष्टी कर किंवा अमुक गोष्टीशी तू संलग्न हो, हा संयोग झाला.
हं.
काही गोष्टींशी वियोग कर, ह्या गोष्टी तुझ्या बुद्धीला जरी वाटल्या मी असं करावं तर ते अयोग्य आहे हे तुला पण सांगतोय, तर तू तिथून वियोग पाहिला पा- पावला पाहिजेस आणि कुठे संयोग केला पाहिजेस.
बरं.
मग संयोग आहे, वियोग आहे, तसा उपयोग आहे, काही गोष्टींचा उपयोग करायला पाहिजे.
हं.
आणि युद्धभूमीवर त्यांनी शस्त्र अस्त्र सगळे वापरलेच, विनियोग केला आणि गोष्टीचे विनियोग केले, प्रयोग प्रयोग हे सगळे योगाचेच प्रकार आहेत.
हं.
आणि या सगळ्या गोष्टी अध्यात्म हा एक ही प्रयोगशाळा आहे.
हं.
हे काही साचेबंद असं नाही की अमुक अमुक केलं की अध्यात्म झालं. तर तुम्हाला शोधक वृत्तीने काहीतरी करावं लागतात, प्रयोग करावे लागतात, स्वतःवर प्रयोग करावे लागतात.
ओके.
सत्य नुसतं वादायचं नसतं, सत्याचे प्रयोग करावे लागतात. सत्याचा प्रयोग आपल्यावर करायला पाहिजे आपण.
हं.
ही प्रयोगशाळा आहे, ह्या सगळ्या गोष्टी प्रयोगशाळेच्या स्वरूपात आहेत, त्यामुळे प्रयोग येतात. योगामध्ये प्रयोग आहे,
हं.
मग त्यामुळे हे सगळे योगच आहेत. आणि गीतेमध्ये ह्या सगळ्या गोष्टी सुचवल्या गेलेल्या आहेत.
हं.
तू विचार कर असं त्याला सांगितलं. मी सांगतोय तसं कर असं म्हटलं नाही, तू विचार कर आणि तू विचार करून ठरव. म्हणजे त्याला त्याची काही विचार करायला पाहिजे होते, म्हणजे त्याला काही स्वतःमध्ये प्रयोग करायला पाहिजे, बुद्धी प्रयोग करायला पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टी भगवद्गीता त्यामुळे एक योगशास्त्र, कारण याने माणूस घडतो, ह्याने माणूस घडतो.
ओके.
अर्जुनाला त्यांनी घडवलं.
हं.
ज्याच्या तोंडामध्ये फेस आला सुरुवातीला पहिला अध्याय, तो म्हणतो
हं.
बरं.
मला सगळं माझं तोंड कोरडं झालंय, हातपाय गळतायत.
हं.
आता हातपाय गळतायत म्हणजे हातपाय थरथरतायत, गळतायत, मी पडीन कोसळीन. तर त्याला उभं कसं केलं?
बरं.
मग उभं करून त्याला कर्तव्य निष्ठ कसं केलं, कर्तव्य तत्पर कसं केलं आणि त्याच्याकडनं त्याचा धर्म कसा पाळून घेतला.
बरं.
तर त्यामुळे भगवत भगवद्गीता आहे म्हणून त्याला पुष्पिकेमध्ये योगशास्त्र म्हटलं. योग म्हणजे आपण काय जीवनामध्ये काय करावं, काय करू नये, कसं करावं, कसं करू नये, केव्हा करावं, केव्हा करू नये. एखादी गोष्ट करायला योग्य असली तर ती तुम्ही केव्हाही करा असं म्हणणं योग्य नाही आहे. मला जर लक्षात आलं की तुम्हाला चहा अत्यंत आवडतो तर मी रात्री अडीच वाजता येऊन बेल वाजवून हे काय तुमचं एक कप चहा आणलाय तुमच्यासाठी असं म्हणणं योग्य नाही.
बरं.
केव्हा करावं योग्य गोष्ट योग प्रत्येक वेळेला योग्य असल्याची नाही, त्याला देशकाल परिस्थिती या सगळ्या गोष्टी लक्षात साकल्याने विचार करून ठरवावं लागतं की केव्हा काय करावं, केव्हा काय करू नये, कोणी काय करावं, कोणी काय केव्हा करू नये.
कधी?
ह्या सगळ्या माणसाचं जीवन गुंतागुंतीच आहे हो.
बरं.
कारण माणसाला त्यासाठी बुद्धी दिली आहे, असं नाही त्याच्यावर नुसती जबाबदारी टाकली, त्याला बुद्धी दिली, त्याला विचार दिले, योग्य विचार करून तो करू शकतो ज्या गोष्टी करायच्या करायच्या नाही वगैरे. त्यामुळे माणसाला बुद्धी दिली, इतरांना ही बुद्धी दिली नाही आहे. म्हणून ते प्राणी पिढ्यानपिढ्या शतकानुशतक सहस्रानुसहस्र वर्ष तसेच राहिलेत. घोडा हा गवतामागेच जाणार, तो आजचा असो दहा हजार वर्षापूर्वीचा असो. गाय बैल गवताच्याच मागे जातील. हे दहा हजार वर्ष केलं, लाख वर्ष केलं, ते असेच करणार, अजून दहा वर्ष हजार वर्ष तेच करणार. कारण त्यांना ती बुद्धी दिली नाही, माणसाला ती बुद्धी दिली आणि म्हणून माणसाकडनं काही गोष्टी अपेक्षित आहेत. आणि म्हणून भगवद्गीता शास्त्र त्याला कर्तव्यनिष्ठ करतं, कर्तव्य काय हे त्याला सांगतं आणि त्याला कर्तव्य प्रवृत्त करतं. त्याच्यावर फियाट आणला नाही का दडपण आणला नाही, तू हेच कर, मी सांगतोय हे कर, मी सांगतो तसंच कर असं म्हटलं नाही, तू तुझा विचार कर.
हो.
आणि गीतेत भगवद्गीता एवढी सांगून सुद्धा अठराव्या अध्यायात भगवंत म्हणतात की शास्त्र या गोष्टी तुम्हाला सगळ्या सांगतील, मी सांगतो असं नाही.
हो.
शास्त्र हे तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगतात, शास्त्र सांगतात तसं तुम्ही करा, मी सांगतो तसं तुम्ही करा असं अर्जुनाने शेवटी म्हटलं नाही. कारण परं परंपरेने अनेक पिढ्यांचे पिढ्या झाल्या आहेत कृष्णाच्या पूर्वी. अहो कृष्णाच्या पूर्वी अनेक कृष्ण होऊन गेले, हे माणसाला माणसाला कल्पना नाही आज. भगवद्गीतेमध्ये कृष्ण म्हणतात तुझे अनेक जन्म झाले, तुला एकाही जन्माचं स्मरण नाही. माझे अनेक जन्म झाले, मला सगळ्या जन्मांचं स्मरण आहे. आता कृष्णाचे अनेक जन्म झाले म्हणजे राम अवतार, नरसिंह अवतार, वामन अवतार यांचा निर्देश नाही आहे.
बरं.
अनेक वेळा कृष्णा कृष्णावतार झालेला आहे. अहो, फक्त दहा अवतार अनाद अनंत काळापर्यंत जर दहाच अवतार व्हायचे असतील, दहा आणि दहा वेळाच व्हायचे असतील तर कसं चालेल?
बरं.
त्यामुळे दहा अवतार अनेक वेळा हो झालेले आहेत आणि होत आहेत. पूर्व युगांमध्ये द्वापार युग अनेक होऊन गेली. अठ्ठावीसाव्या द्वापार युगामध्ये कृष्ण झाला तो आपल्याला माहिती आहे. अ सत्तेचाव्या द्वापारात झाला, सव्वा सव्वीसाव्या द्वापारात झाला. प्रत्येक द्वापारामध्ये कृष्ण झाला, त्याचा अवतार झाला. कृष्णाच्या पूर्वी छांदोग्य उपनिषद म्हणून आहे, त्यात देवकी सुत, देवकी नंदन म्हणून कृष्णाचा उल्लेख आहे. त्याचा अर्थ महाभारत काळातला आपल्याला परिचित असलेला कृष्ण नाहीये, कारण त्याच्या पूर्वीचा उपनिषद आहे
ओके.
असं आहे. तर त्याचे अनेक अवतार झाले, कृष्णाचे अनेक अवतार झाले आणि त्याला भगवंत असल्यामुळे त्याला त्याचे सगळे अवतार माहिती आहेत. जाता जाता सांगतो की आपल्याला पूर्वजन्म आठवत नाही ही आपल्यावर कृपा आहे.
<chuckles>
समजा आपल्याला सगळे पूर्वजन्म आठवत असते ना, तर आपल्या जीवनात केऑस झाला असता, आपण किम कर्तव्य मूढ झालो
ओके.
हं.
असतो. आपल्याला त्या गोष्टी आठवत नाहीत, या गोष्टी चांगल्या आहेत. स्मृती आणि मेमरीमध्ये एक फरक आहे.
हं.
मेमरी म्हणजे काय? आठवणं, फोटोग्राफिक मेमरी म्हणतात, काही विसरत नाही.
बरं.
स्मृती असं नाही आहे. स्मृती म्हणजे ज्या गोष्टी विसरायला हव्यात त्या विसरणं महत्वाचं आहे,
हं.
बरं.
आणि ज्या गोष्टी स्मरणात राहायला हव्यात त्या स्मरणात राहणं महत्वाचं आहे.
हं.
त्यामुळे स्मृतीमध्ये विस्मृती पण येते, म्हणून त्याला विस्मृती म्हटलं. त्या स्मृती शब्द तसाच राहिला
हं.
आणि विस्मृती ती जर नसती आपल्याला, आपण कुठलीच गोष्ट विसरलो नसतो ना, जीवन अवघड झालं असतो.
बरोबर.
हं.
यस.
आणि अनेक जन्म, सगळेच जन्म जर आठव आठवत बसलो तर कसं चालेल?
बरोबर.
हं.
तो पडदा आहे ही अत्यंत आपल्यावर उपकार आहे, भगवंताचे निसर्गाचे उपकार आहेत की पूर्वजन्म आपल्याला आठवत नाहीत.
गरज आहे. हं.
आपण काय काय उपद्व्याप केले, काय काय गोष्टी केल्या ते आपल्याला आठवत नाही, चांगली गोष्ट आहे.
हं.
तर असा तो स्मृतीचा प्रकार आहे.
हं.
मुद्दा असा की योगशास्त्रामध्ये या सगळ्या गोष्टी कशा घडतील, योगामुळे मेमरी वाढते असं नाही, तुमची स्मृती नीटावली जाते.
हं.
ज्या विसरल्या पाहिजे त्या गोष्टी लगेच विसरल्या जातील आणि ज्या गोष्टी विसरू नये त्या विस्मरणात जाणार नाहीत.
हं.
आपलं नेमकं उलटं होतं, जे आपण विसरू नये तेच विसरतो आणि जे
हं.
विसरतो.
विसरायला हवे ते विसरतच नाही.
<chuckles>
म्हणून आपल्या जीवनामध्ये एक प्रगोंधळ होतो, प्रकर्षित गोंधळ होतो. तर ह्यामुळे ते भगवद्गीता शास्त्र मान माणसाला घडवणार.
हं.
माणूस धर्माने घडतो.
हं.
धर्म म्हणजे अगे पुन्हा सांगतो की किचन ऑर्थोडॉक्सी नाही, हे करू नका, ते करू नका, हेच करा आणि तेच करा,
हं. हं.
बरोबर.
नियमावली नाही आहे.
हं, हं.
माणसाला त्याची कर्तव्याची जाणीव करून देणं, त्या त्या वेळेला त्याला कर्तव्य बुद्धी देणं, त्याला कर्तव्य बुद्धी त्याची जागृत ठेवणं. कारण आपली कर्तव्य परिस्थितीनुसार बदलतात, वेळेनुसार बदलतात.
हं.
बरोबर.
हो.
आणि म्हणून त्या त्या नुसार कर्तव्य बुद्धी देणारा तो धर्म. आणि धर्माच्या अनेक व्याख्या आहेत, त्यात एक सुंदर व्याख्या आहे मीमांसा दर्शनात आहे. अम, माणसामध्ये योग्य प्रवर्तन घडवणं एवढंच आपण करायचं आहे.
हं.
प्रवर्तन घडवल्यानंतर तो जे करेल तोच धर्म असेल. म्हणजे मी सांगितला तो धर्म असा अर्थ नसून तुमच्यामध्ये योग्य प्रवृत्ती, योग्य प्रवर्तन निर्माण करून तुम्हाला सोडून द्यायचं.
हं. हं.
हा, तुम्ही जे जे कराल ते धर्मच असेल.
बरं.
माणसामध्ये योग्य प्रवर्तन निर्माण करणं,
हां.
हे योगाचं.
चोदना लक्षणो अर्थो धर्म हा अशी त्याची व्याख्या.
हं.
चोदना म्हणजे प्रेरणा, माणसाला प्रेरणा देणं, योग्य प्रेरणा माणसाला दिली पाहिजे. मग त्याचा त्या- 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 त्याचा जो विनियोग करेल अर्थ, त्या जो तो आपल्या जीवनाचा अर्थ शोधेल आणि त्याचा वापर करेल तोच धर्म आहे.
हं.
तो
म्हणजे मी सांगतो तो धर्म असं नाही आहे.
असं नाही. हं.
म्हणजे प्रेषिताने सांगितला तो धर्म आपण अब्राहमिक धर्मांमध्ये बघतो
हं.
बरोबर.
की त्याने सांगितला तोच धर्म नाही. तुमच्यामध्ये योग्य प्रवर्तन निर्माण करून सोडून दिलं पाहिजे. मग तुम्ही जे कराल ते धर्मच असेल असं आहे.
किती सुंदर डेफिनेशन आहे धर्माची.
त्यामुळे गीतेमध्ये गीता हे योगशास्त्र म्हणून त्या पुष्पिकेमध्ये प्रत्येक ठिकाणी ते म्हटलंय योगशास्त्रे कृष्णार्जुन संवादे.
हं.
मग ते एक ब्रह्मविद्या आहे. योग ही ब्रह्मविद्याही आहे, योगशास्त्रही आहे.
हं. सर, मला असा एक विषय मांडायचा आहे की तुम्ही क्लासमध्ये जेव्हा शिकवता तेव्हा तुमचं शिकवणं हे is very focused on embodiment. म्हणजे आपण जे म्हणतो फिजिकल कल्चरपासनं थोडंसं फ्रॉम ग्रॉस टू सटल. तुम्ही एम्बॉडीमेंट जेव्हा शिकवता तेव्हा त्याच्यामध्ये माइंड, बॉडी आणि आसन हे तिन्हीचं it has to be a combination of all three. त्याच्यामध्ये ब्रेथ is सगळ्यात मोठा आणि मोस्ट इम्पॉर्टंट कॉम्पोनंट. सो हे एम्बॉडीमेंटबद्दल थोडं सांगा ना सर, की आपण आसनांमध्ये हे एम्बॉडीमेंट, मन आणि श्वास हा येतोच, पण तुम्ही अजून डेप्थमध्ये जाता सर याच्यात इन your classes.
मुख्यतः इंग्रजी माध्यमात शिकवण्याचा प्रकार असल्यामुळे माझ्या जीवनात मला हे शब्द तयार करा म्हणजे आहेत, पण ते चल चलनात आणायला पाहिजे.
हम्म. हम्म.
एम्बॉडीमेंट हा शब्द एम्बॉडीड पासून येतो.
हम्म. हम्म.
एम्बॉडीडला एम्बॉडीमेंट असते.
हम्म.
आणि संस्कृतमध्ये जास्त सु- सुटसुटीत संकल्पना आहे शरीर शरीरी.
हम्म.
शरीरामध्ये जो असतो तो शरीरी, आणि शरीर शरीरीला जे बाह्य कवच आहे, शरीर म्हणा, बुद्धी, मन, भावना, या सगळं चै- चैतन्य, हे त्याचे त्याचे कपडे आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
हे त्याचे कपडे आहेत आणि म्हणून त्याला एम्बॉडीमेंट असा श- श- इंग्रजीमध्ये शब्द निघतो. आणि अश- आपल्या संस्कृतमध्ये शरीर शरीरी म्हणून ब्रह्मसूत्राला शारीरिक वि- अ, शास्त्र म्हटलंय.
हम्म.
शरीरामध्ये जो आहे त्या विषयातलं शास्त्र.
हम्म.
आता ब्रह्म कुठे म्हणजे बाहेर शोधायला जातील ना.
हम्म.
ब्रह्म बाहेर शोधायचं नाहीये, आपल्या अंतरंगामध्ये तो आहे, तो शरीरी आहे.
हम्म.
त्या शरीरी विषयक जे शास्त्र आहे तेच ब्रह्म ब्रह्मसूत्र आहे.
हम्म.
तर शरीर शरीरी असा संस्कृतमध्ये सुटसुटीत शब्द आहे, पण हा सामान्य माणसाला त्याचा अभ्यासच नसल्यामुळे तो समजत नाही, उमगत नाही. म्हणून मी एम्बॉडीमेंट हा शब्द काढला. तर एम्बॉडीड म्हणजे ज्याला आपण आत्मा म्हणतो, आपला आत्मा एम्बॉडीड आहे, तो त्यामध्ये आहे आणि त्याच्यावर हे कोश आहेत सगळे, त्याचे कपडे आहेत, अनेक विध कपडे आपण घालतो. थंडीमध्ये गंजी फ्रॉक पासून ओव्हरकोट पर्यंत चार पाच कपडे आपण घालत असतो, पाच सहा कपडे घालत असतो लेदर जॅकेट पर्यंत. तर तसे अनेक प्रकारचे कपडे त्या आत्म्यावर आहेत, त्याला कोश म्हणतात. तर तो शरीर शरीरी शरीर असा संबंध आहे. तर एम्बॉडीमेंट म्हणजे सहसा काय होतं, योगाचा आज प्रचार जो झालाय तो शरीरासाठी योग आहे. तुमचं स्वास्थ्य शरीरावर अवलंबून आहे, मग शरीराला नीट व्हा, शरीरावर लक्ष द्या, शरीरासाठी काही करा, म्हणजे जणू तुम्हाला सगळं आरोग्य प्राप्त होईल. यात तर्कशुद्धता नाही आहे. केवळ शरीराची काळजी घेऊन तुम्ही सुदृढ राहत नाही किंवा निरोगी राहत नाही. पण लोकांची कल्पना अशी झाली, योग म्हणजे योगा, योगा म्हणजे आसनं आणि आसनं म्हणजे शरीराच्या वेगवेगळ्या अवस्था, मग ते व्यायाम, शरीराचे व्यायाम करायचे, शरीराला त्याला पिळवणूक देऊन त्याला वेगवेगळ्या वेगवेगळे आकार देऊन, त्याला इंग्लिशमध्ये कंटॉर्शन म्हणतात. वेग आणि सामान्य माणसाला आसनात जर पाहिलं तर वेगवेगळ्या प्रकारचे कंटॉर्शन आहे, तो वेगवेगळ्या प्रकारे शरीर त्याला आळे पिळे पिळोखे आळोखे पिळोखे देतो आणि वेगवेगळ्या अवस्था घेतो. पण त्यावर काही शारीरिक व्यायाम आहे. तो हा शरीरासाठी नाही आहे, शरीरीसाठी आहे. शरीरामध्ये जे आहे त्याच्यासाठी आहे, हे बॉडीसाठी नाही आहे, तर होल एम्बॉडीमेंटसाठी आहे. कारण एम्बॉडीमेंट इन्क्लुड्स तुमचं मन त्याच्यात अंतर्निविष्ट होतं, तुमचं अंतःकरण त्याच्यात अंतर्निविष्ट होतं, अंतर्भाव होतं त्यांचा. पण शरीर म्हटल्यानं त्याचा अंतर्भाव होत नाही. शरीर म्हणजे शरीर, म्हणजे हाडा मांसाचा जो पिंड आहे त्याला आपण शरीर म्हणतो. आपण म्हणून शरीर आणि मन असं वेगळं काढतो, हे शरीर आहे, हे मन आहे. पण या एम्बॉडीमेंट या संकल्पने संकल्पामध्ये किंवा अध्यात्मामध्ये योगशास्त्रामध्ये शरीर म्हणून जे म्हटलं, म्हणून अन्नमय शरीर आहे, प्राणमय शरीर आहे, मनोमय शरीर आहे, विज्ञानमय शरीर आहे आणि आनंदमय, हे सगळे शरीराचे वेगवेगळे काय लेयर्स आहेत, कोश आहेत. तर म्हणून त्या ठिकाणी बॉडी असं म्हणू नये. आसनामध्ये आपण बॉडीशी, बॉडीद्वारा, बॉडीसाठीच करतो अशी संकल्पना, अशी कल्पना माणसामध्ये आलेली ती येऊ नये म्हणून त्या ठिकाणी एम्बॉडीमेंट हा शब्द आणला. यात तुमच्या बुद्धीवर प्रक्रिया होतात, तुमच्या भावनेवर प्रक्रिया होतात, तुमच्या मनावर प्रक्रिया होतात, तुमच्या अहंकारावर प्रक्रिया होतात, तुमच्या सबंध कॉन्शियसनेसवर प्रक्रिया होतात. म्हणून तो एम्बॉडीमेंट हा शब्द मी घेतला की यात श्वास आहे, मन आहे, शरीर आहे, पिंडा रक्तमांसाचं शरीरापलीकडे अनेक गोष्टी आहेत. मन मनाला कुठे रक्तमांस आहे, पण मन आहे ना.
किंवा श्वासाला रक्तमांस कुठे, पण श्व आपला श्वास आहेच.
आहे.
तो श्वास काय करतो यासाठी मी एम्बॉडीमेंट हे टेक्निकल टर्म, तांत्रिक संकल्पना उभी केली आणि त्याचं मी लोकांना समजून समजावून सांगितलं एम्बॉडीमेंट का म्हटलं, बॉडी का नाही म्हटलं.
हं.
बॉडी म्हणजे बॉडीच होते, एम्बॉडीमेंट म्हणजे काहीतरी वेगळा शब्द आहे, म्हणजे माणूस थोडी जिज्ञासा निर्माण होते, काय बॉडी का नाही म्हटलं, एम्बॉडीमेंट का म्हटलं.
हं. हं. हं.
त्या दृष्टीने माणसाच्या एकूण अस्तित्वामध्ये शरीराला शरीराला जात, धर्म, लिंग, वर्ण, वय, अवस्था ह्या सगळ्या आहेत.
हं.
बरं.
म्हणजे पुरुषाचं शरीर, स्त्रीचं शरीर हा भेद तर आपण पाहतोच.
हं.
वय वय पण बघतो की या शरीराला वय आहे की बाबा बाल्यावस्था आहे, किशोरावस्था आहे, तरुणावस्था आहे, प्रौढावस्था आहे, शरीराला अवस्था येतात.
हं.
त्याला लिंग आहे, वय आहे, वर्ण आहे, जात आहे. तर शरीराला या अनेक मर्यादा आहेत.
हं.
मनाला पण तसंच आहे.
हं.
मन सुद्धा पौरुष पौरुषेय मन आणि स्त्री मन हे तर वर्ग आपल्याला दिसतातच.
हं.
त्यामुळे आपण म्हणतो की हे वर्तन जे आहे पुरुषाला योग्य आहे, हे जे वर्तन आहे हे स्त्रीला योग्य आहे. स्त्री जर पुरुषासारखी वागली तर आपण त्याची थट्टा करतो, चेष्टा करतो. पुरुष स्त्रीसारखा वागला तर आपण चेष्टा करतो. मनाला एक मर्यादा, त्याला फ्रेमवर्क आहे, त्या फ्रेममध्ये मनाने राहणं आवश्यक आहे.
हं.
फ्रेम कशाचं आहे तर ह्याला मी डिलिमिटेशन सांगतो. इंग्लिशमध्ये सांगायला ते सोपं जातं, सवयीच आहे. Caste, class, creed, gender, status,
हं. हं. हं.
बरं.
stature हे तुम्ही एस्केपच करत नाही. ज्यावेळेला तुम्हाला शरीराची जाणीव होते त्यावेळेला तुम्ही ह्याला ह्याच्यातून सुटू शकत नाही.
हं.
मनाची जाणीव होते तेव्हा तुम्ही त्यातून सुटू शकत नाही. म्हणजे त्याला मर्यादा आहे. त्याला तत्वज्ञानामध्ये उपाधी असं म्हणतात. या उपाधी आहेत. उपाधी म्हणजे मर्यादा आहेत.
हं.
आत्म्याला लिंग नाही, आत्म्याला जन्म मृत्यू नाहीत, लिंग नाही, वर्ण नाही, जात नाही, वय नाही, काहीच नाही आहे.
हं.
म्हणजे तो उपाधी विरहित आहे. शरीरामध्ये किंवा आपल्या एम्बॉडीमेंटमध्ये शरीर, मन या दोन्ही गोष्टींना मर्यादा आहेत. मग तिसरी गोष्ट श्वास.
हं.
श्वासाला जात नाही. असं नसतं की पुरुषाचा श्वास आणि स्त्रीचा श्वास वेगळा आहे. त्याला वय नाही, त्याला अवस्था नाही, त्याला कुठल्याही मर्यादा नाही, त्याला caste, class, creed, gender, status, stature हे काहीही नाही आहे. म्हणजे त्याला कर्मबंध नाही आहेत.
हं.
शरीराला कर्मबंध आहे. तुम्ही जे काम शरीराद्वारा करता कराल त्याला क कर्मबंधन निर्माण करेल किंवा कर्मबंध त्याच्यावर पडेल.
हं.
मनाने कराल तर मनाला आपण ते कर्माने निर्माण झालंय. आपलं शरीर कर्मांमुळे बनलंय, मन कर्मामुळे बनलेलं आहे. ज्याला आपण प्राक्तन म्हणतो. हिंदू लोकांना, भारतीय लोकांना याचा परिचय आहे.
हं.
हे प्राक्तन आहे आपण म्हणतो. म्हणजे शरीराला प्राक्तन आहे, मनाला प्राक्तन आहे.
पण श्वास हा कुठून येतो? हा बाहेरून येतो, हा विश्वातून येतो.
हं.
वै ह्याला म्हणून त्याला वैश्विक चैतन्य शक्ती असा त्याला शब्द आहे प्राणाला. हे बाहेरून येतो आणि दर चार सेकंदाला नवीन येतोय.
हं.
बर.
आपल्या श्वासाला वय झालं असं म्हणून म्हणत नाही, शरीराला वय झालं.
हं. हं.
माझं शरीर साठ सत्तर ऐंशी वर्षाचं आहे, मन साठ सत्तर ऐंशी वर्षाचं आहे. श्वास हा दर चार सेकंदाला नवीन आहे, त्याला वयच नाही आहे.
हं. हं.
मग त्याला ती मर्यादा नाही, त्याला कर्मबंध नाहीत आणि त्याला त्या सगळ्या उपाधी नाही आहेत. आणि योगशास्त्र त्याचा वापर करतं. आणि म्हणून माणूस जर घडवायचा असेल ना तर कर्मबंध किंवा कर्माची प्रक्रिया, कर्माचा प्रभाव ह्याच्या विरुद्ध आपण काहीतरी शस्त्र ठेवलं पाहिजे आपल्याकडे.
हं. हं. हं.
ते जर नसेल तर आपण के केवळ मर्यादितच राहणार आहोत.
हं.
काही ते शरीरानेच करेन, मनानेच करेन, बुद्धीनेच करेन म्हटलात तर ते स्वतः मर्यादित आहे, तर तुम्हाला ते मर्यादे मर्यादा मुक्त करूच शकणार नाही.
हं.
मग श्वास हा असा दिलाय आपल्याला की ह्याला जातकुळी नाही, ह्याला कुठल्याही उपाधी नाहीत, मर्यादा नाहीत, आणि त्यामुळे त्याचा वापर योगशास्त्रात केला जातो.
हं.
श्वासाचा वापर योगशास्त्रात केला जातो. आणि मग श्वासाचं त्यामुळे त्याचं एक व्यक्तिमत्व कसं दिलंय बघा, सौर श्वास आणि चांद्र श्वास.
हं.
आणि आपली सृष्टी सगळी या पृथ्वीवरची सृष्टी ही सौर सृष्टी आपल्याला मान्य आहे,
सौरांच्या.
हं.
आणि चंद्रामुळे आपल्या इथं सृष्टी आहे. चंद्रमा मनसो जात हा असं पुरुष सुक्तात म्हणलेलं आहे.
हं. हं.
आणि ह्या चंद्रामुळे आपल्या इथं हे ऋतू निर्माण झालेत.
हं.
सूर्यामुळे ऋतू निर्माण झाले नाहीत.
हं.
सूर्यामुळे दोनच ऋतू आहेत, उन्हाळा, पावसाळा. पण सहा ऋतू निर्माण झाले ते चंद्रामुळे झालेत.
हं.
आणि चंद्रामुळे वनस्पती सृष्टी निर्माण झाली आहे.
हं.
आपल्या मनावर चंद्राचा अधिकार आहे, सूर्याचा अधिकार नाही आहे. म्हणून चंद्रमा मनसो जात हा, त्या परमपुरुषाच्या मनापासून चंद्र निर्माण झाला आणि तो चंद्र आपल्या मनावर प्रभाव पाडतोय. मग आपल्यावर आपल्या मनाचा प्रभाव किती आहे, म्हणजे चंद्राचा प्रभाव किती आहे.
हं. हं.
आणि त्यामुळे सूर्य चंद्र हे दोन प्रकारचे श्वास मुख्यतः काढले.
हं. हं.
मग तिसरा एक काढला ज्याला शून्य श्वास म्हटलं. तर सामान्य माणसाला ह्याची जाणीव नसते, पण योगशास्त्राने जाणून दिलं. आपल्याला दोन नाकपुड्या का दिल्या, एकच भोग का नाही दिलं? तोंडाला एकच भोग दिलं.
बरं.
अरे डोळ्याला का दिलं, तर डोळ्याला आपल्याला त्यामुळे पॅनोरामिक व्ह्यू मिळतो. एकच डोळा दिला असता तर आपल्याला वाईड अँगल व्ह्यू मिळाला नसता.
<chuckles>
<laughs> बायनॉक्युलर्स आपण म्हणतो,
बरोबर.
<laughs>
दुर्बीण म्हणतो, तर म्हणून डोळ्याचं तसं सांगता येईल. पण एकच भोग दिला असतं तर चाललं असतं ना. शेवटी श्वा हवा जायची आणि हवा बाहेर जायची.
बरोबर.
हं.
मग दोन नाकपुड्या का दिल्या? त्या दोन नाकपुड्या वेगवेगळ्या आहेत, त्यांची घट संघटना वेगळी आहे आणि त्यांची कार्य करण्याची पद्धत वेगळी आहे.
हं. हं.
हे माणसाला, सामान्य माणसाला याची कल्पनाच येत नाही.
त्यामुळे सूर्यचंद्र ह्या दोन नाकपुड्या आहेत आणि दोन्ही विरहित किंवा दोन्ही मिळून
हं. हं.
काम करतील तर त्याला शून्य नाडी म्हणतात. तर चंद्र सूर्य नाडी आहेत. आणि आपण बघतो की आपल्या संबद्ध जीवनावर पंचमहाभूतांचा प्रभाव मोठा आहे.
हं.
पंचमहाभूत जर नसतील तर आपलं अस्तित्वच नसणार आहे. आणि जे काय आप आपण आहोत ते पंचमहाभूतांनी बनलं, पण पांचभौतिक देह म्हणतात. सगळ्या वस्तू पांचभौतिक आहेत, ज्याचा आपण उपभोग घेतो या सगळ्या पांचभौतिक आहेत. पाच महाभूतापासून निर्माण झाल्या आहेत. आणि ह्या प पंचमहाभूतांचा सुद्धा आपल्या श्वासावर एक नियंत्रण असतं. हे योगशास्त्राने दाखवून दिलं.
हं.
शिवस्वरोदय म्हणून एक शास्त्र आहे, आदिशंकरांनी दिलेलं आहे शिवस्वरोदय.
हं, हं, हं.
आणि त्या शास्त्रात ते सांगतात की नागपुड्यांमध्ये पृथ्वीचं सेंटर आहे, आप तेज वायू आकाश यांचं सेंटर आहे. जसं ब्रेनमध्ये अनेक सेंटर्स आहेत, आपल्याला याच्या आता कल्पना आहे न्यूरोलॉजीमध्ये.
हं, हं.
नागपुड्यांमध्ये पंचतत्वांची सेंटर्स आहेत. काही वेळा पृथ्वीचा श्वास चालतो, काही वेळा आप तेज वायू आकाश ह्याचा श्वास चालू असतो. आणि यांचं एक चक्र आहे, एक तासाचं चक्र आहे. एका तासात आपण पाचही तत्वांचे श्वसन करत असतो. एका तासानंतर आपण पहिल्या तत्वाला येतो.
ओके.
ज्या तत्वाला आपण पहिल्यांदा इंडेक्स केलं त्या तत्वाला एक तास एक तासाने परत येणार. हे चक्र आपल्या हातात नाही, हे चालू असतं कायम. आपण फक्त म्हणतो मी श्वास घेतो, श्वास सोडतोय, श्वास घेतो, श्वास सोडतोय. पण हा कुठला श्वास चालू आहे? हा सूर्याचा चालू आहे का चंद्राचा चालू आहे का शून्याचा चालू आहे का पृथ्वी आप तेज वायू आकाश ह्यांचा चालू आहे? ह्यानी आपला श्वास जो आहे ना, ह्या रासायनिकदृष्ट्या फार वेगळा आहे. ही नुसती हवा नाही आहे, ऑक्सिजन आणि नायट्रोजन, एकवीस टक्के ऑक्सिजन, बहात्तर टक्के नायट्रोजन असं आपण ते फिजिक्स आपल्याला सांगतं, भौतिकशास्त्र सांगतं, पण असं नाही आहे.
हं.
रासायनिक प्रक्रिया त्याच्यावर नाकामध्ये होतात श्वासावर.
चालू असतो.
हं.
श्वास घेतल्यावर तो पृथ्वी तत्वाला टच करेल तो पार्थिव श्वास होईल, वायूला करेल तर वायवीय होईल, अग्नीला करेल तर आग्नेय होईल.
हं.
तर पृथ्वी आप तेज वायू आकाश यांची सेंटर आपल्या नाकामध्ये आहेत आणि ही आपोआप चालणारी प्रक्रिया निसर्गाने निर्माण केली आहे. कुत्र्या मांजरांना ते नाही अहो, त्यांना नाक फक्त वास घेण्यासाठी आहे, ते तोंड उघडूनच श्वास घेतात.
बरं.
कुत्र्याला तोंड बंद करून ठेवून पाहिलंय का? तोंड का त्या नाकाने श्वास घ्यायचा आहे? माणसाला असं तोंड उघडू नको, नाकाने श्वास घे. कुत्र्याला कोणी सांगतं का तोंड उघडू नको, नाकाने श्वास घे?
बरं.
<laughs> पण त्याचं नाक फक्त कशासाठी, त्याचं घ्राणेंद्रिय आहे, त्याला त्याला वासाचं ज्ञान हे नाकाचं मुख्य कार्य आहे.
हं.
आणि श्वास घ्यायला तोंड उघडतो तो.
बरं.
आपण तोंड उघडलं म्हणतात चुकीचं आहे, तोंड उघडून श्वास करू, श्वसन करू नका.
हं.
कारण आपल्याला एक असा ऑर्गन दिलाय की ज्यामुळे त्या पंचतत्वांचा त्यात संपर्क संयोग व्हायला पाहिजे.
हं.
आणि म्हणून माणूस वेगवेगळ्या परिस्थितीत वेगळ्या प्रकारे वेगळ्या वर्तनात असतो.
आता हे आपल्याला कधी ह्याचं ठो-, ठोकताळा मांडता येत नाही. माणसाला कधी राग येईल, माणूस कधी शांत होईल, माणूस कधी प्रसन्न होईल, ह्या अनेक गोष्टी एनर्जीचा परिणाम आहे आपल्यावरचा.
हं.
आणि त्याचं मुख्य केंद्र नाक आहे.
हो.
कारण श्वास सगळ्या प्रकारचे होतात, फक्त ऑक्सिजन घे, कार्बन डायऑक्साईड सोड असं नाही आहे.
थोडं.
कुठल्या प्रकारचा श्वास घे ह्याने आपली मानसिकता घडते. आणि समजा ती योग्य नसेल तर कशी घडवायची याचं तंत्र दिलंय.
हं.
तुम्हाला पृथ्वीचा श्वास पाहिजे आणि तो पृथ्वीचा नाही आहे तर पृथ्वीचा कसा करायचा, तो सूर्याचा हवे पण सूर्याचा नाही आहे तर काय करायचं. तर योगशास्त्रात तंत्र दिलंय त्याचं की तुम्ही योग्य असा श्वास घे, तुम्ही कर्तव्य तुमचं यशस्वी केव्हा होईल,
हं.
तर अनेक गोष्टी जोडून आल्या तर कर्म यशस्वी होतं.
हं.
मी केलं आणि झालं असं होत नाही, अनेक गोष्टींचं त्यात योगदान असतं आणि मग त्या, त्या, ते योगदान जे आहे ते श्वासाच्या तंत्राद्वारा हाताळलं जातं. या कामाला सूर्यश्वास योग्य नाही, मग चंद्रकर कसा करायचा, या श्वासाला पृथ्वीचा योग्य नाही, आकाशाचा योग्य आहे, काय करायचं. मग ह्याला प्राणायामशास्त्र म्हणतात की आपण आपला श्वा श्वास नीटवायचा, मॅनेज करायचा.
हं.
ह्या दृष्टीने श्वा श्वासाला महत्व आहे. श्वास फक्त जगण्यासाठी नाही आहे, श्वास माणसाला घडवण्यासाठी आहे.
हरिः ॐ श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ॐ।